खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी ताब्यात स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे शिवाजीनगरच्या संयुक्त पथकाची कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती अशी की दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयकॉन हॉस्पिटलमधील बाळू भारत डोंगरे, वयवर्ष पस्तीस यांचा मारहाण करून खून करण्यात आला होता. मयताच्या नातेवाईकानं दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे शिवाजीनगर इथं डॉक्टर प्रमोद घुगे, अनिकेत मुंडे यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच नमूद आरोपी हे फरार झाले होते. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्याकरता स्थानिक गुन्हे शाखेचे व पोलीस ठाण्याचे शिवाजीनगरचे अनेक पथक तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आलेले होते. सदरचे पथक गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गुन्ह्यातील फरार आरोपी नामे डॉक्टर प्रमोद घुगे याला आज सकाळी उत्तराखंड राज्यातून ताब्यात घेण्यात आलं आहे. सदरचे पथक आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे यांना सोबत घेऊन लातूरमध्ये येताच पुढील कारवाई करण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.